येत्या तीन दिवसात रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. राज्य शासनाचे पाच सर्वात मोठे निर्णय. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. नागरिकांना आवश्यक सेवा सुलभतेने उपलब्ध होण्यासाठी आपले सरकार पोर्टलद्वारे सध्या पाचशे छत्तीस ऑनलाईन सेवा दिल्या जात असून त्यांना सेवांचा व्यापक प्रमाणात उपयोग होत आहे. या दृष्टीने ऑनलाईन सेवांमध्ये वाढ करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सेवा हक्क आयोगाच्या बैठकीमध्ये दिलेले आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या कृषी विभागाशी संबंधित विविध योजना आहेत. या योजनेचा शेतकऱ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याचे निर्देश वित्त व नियोजन आणि कृषी विभागाचे राज्यमंत्री ॲड आशिष जयस्वाल यांनी कृषी व नियोजन विभागाच्या आढावा बैठकीमध्ये दिलेले आहे. याच्यामुळे आता राज्य शासनाच्या म्हणजे कृषी योजनाच्या ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या जाणार आहेत. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. सोयाबीनची खरेदी वेळेत करून महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ व राष्ट्रीय कृषी सहकारी पणन महासंघाने खरेदी रक्कम तीन ते सात दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याच्या सूचना या ठिकाणी पणन मंत्री जयकुमार रावळ यांनी सोयाबीन खरेदीतील अडचणी दूर करण्यासाठी आयोजित बैठकीत दिलेल्या आहेत. म्हणजे येत्या तीन ते सात दिवसामध्ये सोयाबीन खरेदीची रक्कम या ठिकाणी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील कोणत्याही भागातील नागरिकास कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणी करता येण्यासाठी वन स्टेट वन रजिस्ट्रेशन संकल्पना राबवण्यात येणार आहे. यासाठी महसूल विषयक काही दस्त नोंदणीसाठी फेसलेस प्रणाली राबवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. आरोग्य विभागाच्या विविध योजनांमधून आणि पुढील आराखड्यामध्ये रुग्ण केंद्रित आरोग्य व्यवस्था निर्माण करण्यावर भर देण्यात यावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. विभागाच्या सर्व आरोग्य यंत्रणेतील घटकाचे मूल्यमापन चांगल्या संस्थांकडून करण्याच्या सूचनासुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी पाच सर्वात मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.